नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीमध्ये 3 वर्षांपासून बेपत्ता वृद्धाचा फोटो, वडिलांचा शोध घेऊन देण्याची मुलाची मागणी. राज्यातील सर्व धर्मियांमधील 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत तीर्थयात्रा घडवणारी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना महाराष्ट्रात सुरू करण्यात आली आहे. या योजनेची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पावसाळी अधिवेशनात केली आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यामधील ज्येष्ठ नागरिकांना देशातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटी देण्याची व्यवस्था राज्य सरकार करणार आहे. या योजनेची सरकारकडून जाहिरातबाजी सुरू आहे. मात्र आता या योजनेच्या जाहिरातीबाबत एक धक्कादायक माहिती पुढे आली आहे. 3 वर्षांपासून बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा फोटो मुख्यमंत्र्यांच्या जाहिरातीवर पाहिल्याने त्याच्या कुटुंबियांना धक्का बसलाय. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेल्या योजनेच्या जाहिरातीमध्ये मला माझ्या वडिलांचा फोटो दिसून आल्याने आश्चर्याचा धक्का बसलाय. शासनाकडून मला अपेक्षा आहे की ज्या वडिलांचा मी शोध घेते त्यांच्या अधिकाऱ्यांनी शोध घेऊन मुख्यमंत्र्यांनी माझ्या वडिलांचे दर्शन द्यावे अशी माझी विनंती आहे, असे तांबे यांच्या मुलाने म्हटलंय.
त्यांचा आम्ही सर्व ठिकाणी पै पाहुण्यांकडे शोध घेतला असता आसपासच्या परिसरामध्ये त्यांना आम्ही सर्व शोधत होतो, परंतु कुठेही ते आम्हाला भेटून आले नाही. दरम्यानच्या काळात पंढरपूरच्या आषाढी वारीमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी जी आता घडवणार ज्येष्ठांना मोफत यात्रा ही जो नवीन जाहिरात मुख्यमंत्री साहेबांनी प्रसारित केली, त्याच्यामध्ये माऊलींच्या कृपेने मला माझ्या वडिलांचा फोटो त्या जाहिरातीमध्ये दिसून आला आणि आम्हाला आश्चर्याचा धक्का बसला. शासनाने ही जी काही योजना ज्येष्ठ लोकांसाठी आणलेली आहे त्याच्यामध्ये मलाही शासनाकडनं ही अपेक्षा आहे की गेली 2-2.5 वर्ष ज्या वडिलांचा मी शोध घेत आहे त्या वडिलांचा शोध घेऊन मुख्यमंत्री साहेबांनी संबंधित मंत्री महोदयांनी त्यांचा शोध घेऊन मलाही माझ्या वडिलांचं दर्शन द्यावे ही शासनाला माझी हात जोडून.